जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आरवी ना माझ्या म्हणजे ना मला फ्रॉक दाखवायसाठी उभी आहे. म्हणजे ना माझ्या व्हिडिओ चालू होताच त्यांची मध्ये मध्ये, हे बघा मध्ये मध्ये मम्मा मम्मा असं चालू होऊन जातं. माझ्या आयुष तिकडे कपाटकडे आहे.
मम्मा, त्या आयफोनचा बॉक्स आहे ना, तो असं फोडतोय.
काय झालं? नको दादा फोडायचं नाही हा. माझ्या आरवीला आहे ना आज बरं वाटत आहे हा, त्याच्यामुळे ती ना खेळत पण आहे आज. आता जेवण वगैरे झालं मुलांचं, आता म्हणजे आमचं दोघींचं जेवण म्हणजे आयुषच्या पप्पांचं आणि माझं जेवण बाकी आहे. मी नाही बघा भाजी गरम करायसाठी ठेवली. चला तुम्हाला दाखवते मी काय बनवलेलं आहे आज. आणि आज आहे ना मी ड्रेस पण घातलेला आहे. हे बघा मी मस्त अंड्याची भाजी बनवलेली आहे. अंड्याची भाजी रश्श्यावाली, चपात्या आणि आता पापड तळले. म्हणजे ना स्वयंपाकला पण आहे ना मला उशीरच झाला आज, का बरं की आमच्याकडे ना लाईट गेलेली होती आज. तुम्हाला तर माहिती लाईट गेलेली असती तर म्हणजे काहीच काम घरात सुधरत नाही. माझे पण सेम असंच झालं, फक्त आंघोळ्या वगैरे मुलांच्या आमच्या आंघोळ्या झाल्या होत्या, बाकी स्वयंपाक वगैरे ते सर्व बाकी होतं. मग आता मी स्वयंपाक केला. काय नाही स्वयंपाकला मला तर काही टाईम लागत नाही. आता स्वयंपाक केला, मुलांना पण म्हणजे गरम गरमच दिलं जेवायला, आणि त्यांना पण दुसरं काही बनवलं नव्हतं जेवायसाठी, कारण त्यांना अंड्याची भाजी आवडते आणि माझ्या आयुषला पण आवडते, आरुईला सोरांशला ते ना आवडीने खातात अंड्याची भाजी चपाती. आता आयुषचे पप्पा पण येऊन गेलेले आहेत, म्हटलं पहिले जेवण करून घेऊ, त्यानंतरच दुसरं काही काम आवरते. चला मग आता पटापट ताट तयार करते. मुलं कसे भांडे भांडे खेळतायत तुम्हाला दाखवते, हे पाहू शकता तुम्ही. बापरे बघा माझी आरवी काय सांगते, तिला विचारू आपण त्याच्यात काय काय टाकतात. चला आरवी, ए आरवी खिचडीत काय काय टाकतात सांगून दे सर्वांना.
ए बघा, ए बघा, मॅगी मसाला, कोबी मसाला.
दादा काय बनवतोय तू? असं चालू असतं त्यांचं, रोज भांडे उतरवून घेतात इथं ठेवतात. आरवी आता जास्तचे भांडे नको काढू बेटा, तितक्याच भांड्यांनी खेळ. चला आता मी पटापट ताट तयार करते जेवायला. आणि ना जेवण वगैरे करून थोडंसं आवरून बाहेर पण जायचं आहे, बाहेर म्हणजे बाजारात, कारण स्वरांश आहे ना त्याची बॅग आहे ना म्हणजे चैन वगैरे तुटून गेलेले आहे आणि थोडीशी फाटून पण गेलेली आहे. म्हटलं त्याला नवीन बॅग घेऊन देऊ. तर आता जेवण करून आवरून मग जावा मी बाजारात.
बा, तुम्ही आता जाताय बाजारामध्ये?
हा काय झालं? हो जाऊ 4-1 वाजेला, 4 वाजेला.
हा, लवकर ये.
थोडेसे उडदाचे पापड आणि थोडेसे ओ तांदळाचे पापड तळलेले आहेत.
कोणतं पापड आहे?
दादा वाजू नको, घे.
तांदूळाचे पापड, तांदूळाचे पापड.
चला चला आता पप्पाला जेवायला देते. चला तुमचं झालं ना जेवण, चला सरक. दादा साईडला हो, पप्पांना बसू दे, चल.
बस.
हां चला आता आम्ही जेवतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा.
आणि
जेवण वगैरे झालेलं आहे. मी म्हटलं पहिले आवरून घेते, त्यानंतर साडी नेसते. चला आता पटकन आवरून ठेवून देते. बापरे, बाहेर आहे ना इतकं लहान उंदीरचं बच्चं निघालं होतं माझ्या आयुष्यात, त्याच्यात मागे लागलेलं आहे. किचन ओटा वगैरे तर धुवून घेतला आता सकाळी, फक्त पोछा मारायचा राहिलेला आहे. कसं मग अंधार होतं याच्यामुळे पोछा काय मारता आला नाही. मी म्हटलं जाऊ दे, लाईट आली का पोछा मारणार, यासाठी पोछा राहून गेला. मुलांचं गरम पाणी. दादा त्याला घरात आण. असं काही दिसलं ना माझ्या आयुषला उंदीरचं बच्चं वगैरे बकरी तो आहे तर त्याच्याच मागे लागत असतो. आता पापड तळलेलं तेल याच्यात काढून घेते. थोडंच घेतलं होतं पापड तळायसाठी, कसं मग आपल्याला भाजी वगैरे चपात्यांमध्ये यूज करता येतं यासाठी.
हे मी टाकून देणार आहे.
नको आता तळून झालंय, त्याला बघ ना बेटा, जा लक्ष दे त्याच्यावर, जा जा बेटा लक्ष दे. कपडे पण आज आहे ना खूप सारे होते आणि आज आहे ना आमच्याकडे म्हणजे थोडं पण ऊन नव्हतं, एकदम आभरटच होतं म्हणजे ना. तर 7 7:30 8 होऊन गेलते ना, तरी पण म्हणजे असं उजेडच पडत नव्हतं एकदम अंधार.
तो माझ्या पिल्लाला मारतोय,
नको दादा आयुष,
एवढा दगड घेतोय मारतोय.
बापरे काय करूया आयुषच्या, जा त्याला घेऊन ये, जा मम्मा बोलवते म्हणा जा.
सोडेल नाही.
बघा तुम्हाला दाखवते त्याच्या कारनामा, तो किती मोठा दगड घेऊन मारतोय म्हणजे म्हणजे सोराय. दादा <laughs> बघा कसा मारतोय तर छोट्या उंदीरला. चल ए आयुष, तुम्हाला दाखवतो मी, चला जाऊ दे मग. चल दादा चल, गेला का चल. चला आता मी पटकन आवरून घेते, मुलं खेळतायत तोपर्यंत. मुलांचं काय करावं काय माहिती मला तर समजत आणि नुसते भांडे उतरवत असतात ते. मी लावते रॅकला भांडे आणि ते तर काढत असतात, असं चालतं त्यांचं दिवसभर.
आता हे थोडेसे भांडे आहेत म्हणजे चहा पाण्याचे आणि हे जेवणाचे भांडे सर्व सोबतच घासणार. कसं मग मला आहे ना थोडे थोडे भांडे घासायचं आवडत नाही, सर्व एक सोबत घासले ना तर बरं वाटतं. मग थोडं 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 काय घासत राहायचं. आता हे पापड पण झाकून ठेवते, मुलांचं हे तर केव्हा केव्हा पण मन होतं पापड वगैरे खायचं, तर झाकून ठेवून देते. चला आता मी साडी नेसून येते. साडी वगैरे घालून घेतली मी. त्यानंतर आहे ना सर्व घर क्लीन करून घेतलं. खूपच पसारा पडलेला होता घरात, सर्व पसारा आवरला. त्यानंतर झाडू पोछा केला, परत किचन एक वेळेस अजून धुतला मी, कारण खराब होऊन गेलेला होता. आणि माझ्या आयुष्य ना डायरेक्ट रडत होता त्या उंदरासाठी, तुम्हाला दाखवत होती ना मी, बाहेर इतका छोटा उंदीर होता ना, त्याला घरात आणलं बी नाही जबरदस्ती. तो खूप रडायला लागला की मला उंदीरच पाहिजे म्हणे, असा जिद करायला लागला होता तो. त्याला आहे ना जसं तसं मी नी झोक्यात टाकलं आणि झोपवलं त्याला. आता मस्त झोपलेला आहे. माझं पण सर्व काम होऊन गेलं, मी पण मस्त निवांत बसलेली आहे. बाजारात पण जायचं आहे, पण आयुष झोपला आहे ना, म्हटलं त्याची झोप होऊ देते, नाहीतर त्याला आहे ना असं झोपेतून उठवणार ना तर तो चिडचिड करणार. म्हटलं त्याची झोप होऊ देते थोड्या वेळ, त्यानंतर चहा पाणी करून मग जेव्हा मी बाजारात. तर सर्व आवरून आहे ना किती छान वाटतं ना, यांचा पसारा असतो ना, काहीच सुचत नाही काय करायचं काय नाही, असं पूर्ण घरात मुलं आहेत ना पसारा करून देतात. आता थोड्याच वेळ असं घर क्लीन राहणार. आयुष उठला की म्हणजे स्वरा, शार्वी, आयुष तिघजण मिळून जसाच्या तसा पसारा ते करूनच टाकतात. मुलांचं घर आहे ना असं जास्त म्हणजे थोडं पण चांगलं राहत नाही, जितकं आवरायचं ना म्हणजे 10-15 मिनटात चांगलं असणार, त्यानंतर हे जसं तसं पसारा करून देतात ते. तर आता आयुष झोपला आहे, तो उठला की जेव्हा मी बाजारात, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा. थोडा वेळ बसते मी पण निवांत आयुष उठेपर्यंत. झोपलेला आहे मस्त आयुष, खूप खेळून खेळून दमून जातो तो, मग झोपतो आरामाने. त्याला आहे ना आज दवा पण नाही दिली मी नी, मला आहे ना आठवणच पडून गेली त्याला दवा द्यायचा. त्याला आहे ना खोकला पण खूप जास्त येते. बघते आता उठला की त्याला जबरदस्ती दवा देऊ, कारण आहे ना तो अजिबात दवा घेत नाही, म्हणजे खूपच जास्त नाटकं करतो दवा घ्यायला. आपण म्हणजे त्याला आहे ना दवा द्यायची आणि तो आहे तर नुसता फेकतो, थुकून थुकून फेकतो दवा, थोडी पण जाऊ नाही देत तो, असा करतो. यासाठी मग आयुषचे पप्पा मी त्याला जबरदस्ती थोडी का घे ना पण देतो दवा त्याला. चला आता थोड्या वेळ मी पण बसते, आयुष उठला की जाऊ बाजारात. 3 उठून गेलेले आहेत मुलं, म्हटलं पहिले त्यांची तयारी करून देते, त्यानंतर जाऊ आम्ही बाजारात. आरोही पण झोपलेली होती आणि माझ्या आयुष बघा कसा तयारी करून बसलेला आहे, तुम्हाला दाखवते. आयुष कुठे जातोय तू?
हा बापरे, बॅग घ्यायला जातोय. कोणाची बॅग? हा तू शाळेत जातो? हा तुला तर खूप कंटाळा येतो बालवाटिकामध्ये बसायचा. त्याला काय विचारते मी, दादा हे बघ उंदीर सोबत तर खूप खेळला ना तू आज, कुठे गेला उंदीर सांगून दे. <laughs> त्याचा अजून ध्यानात आहे बघा, बाहेर आहे म्हणे. दादा नाही येतो गेला, चल. आरवीला मी सांगितलं तू दादाकडे राहा स्वरांशकडे, तर नाही म्हणते मी पण येते म्हणे. म्हटलं स्वरांशला तू खेळ बाळा घरी, आम्ही येतो थोड्या वेळाने जाऊन. तर आता पहिले तिची तयारी करून देते, माझ्या आयुषची पण करून दिली. पावडर वगैरे काही लावला नाही त्याने, डोकं वगैरे विचारलं, कपडे चेंज केले. माझ्या आरवीची थोडीशी तयारी केली आणि माझी तयारी बाकी आहे, मुलांची करून देते म्हटलं, त्यानंतरच मी करणार. आणि चहा वगैरे पण झालेली आहे आमची. तर बघा हे स्वरांशची बॅग आहे ना पूर्ण खराब होऊन गेलेली आहे, म्हणजे ना दोघं चैनी निघून गेलेल्या आहेत आणि मध्ये पण आहे ना थोडंसं फाटून पण गेलं, इकडच्या वस्तू तिकडे आणि तिकडल्या वस्तू इकडे होऊन जातात त्याच्यात. कारण 2 वर्ष होऊन गेले असतील त्या बॅगला, छान वापरली त्याने तरी पण बॅग. म्हटलं जाऊ दे नवीनच घेऊन देऊ. कितीक वेळ म्हणजे कितीक वेळा धुवून धुवून वापरायची ना, धुवून तर चांगली धुवून जाते पण चेन पण लवकर तुटून जाते. आणि ते मध्ये तुम्हाला बोलले मी फाटलेला आहे. कुठं गेला?
जा बरं तू.
हा जातो ना आम्ही. तू इथं खेळ जा, बाहेर नको निघजो, घरातच टीव्ही पाहिजे.
मी मोबाईल. मोबाईल.
नाही मोबाईल नाही बघायचा, टीव्ही पाहिजे. हा हा माझ्या स्वरांचं टेन्शन नाही, तो आहे ना आता समजूतदार होऊन गेलेला आहे, मस्त खेळत असतो तो घरी. आणि आरवीला पण सांभाळतो, पण आहे ना तिचं आज मन नाही घरी राहायचं, मी पण येते म्हणे. म्हटलं जाऊ दे, तब्येत पण बरी नाही तिची, थोडंसं बाहेर जाणार तर फ्रेश पण होऊन जाणार. चला आता मी पटापट तयारी करून घेते. चला जे दादाला पाय तू कुठं गेला जाते बेटा, हा पाहून घे ना कुठे गेला असं.
तयारी करा फटाफट.
केस आहे ना आज धुवायचे होते मला, रविवार आहे ना, पण मला आहे ना सकाळी आठवण नाही राहिली केस धुवायची. जाऊ दे म्हटलं, आता रात्री ना तेल लावून घेणार केसांना आणि उद्या धुवून घेणार केस. हे बघा किती केस निघतात माझे, खूपच जास्त केस निघत असतात माझे. हे बघा, नाही तर पहिले ना माझे थोडं पण म्हणजे केस असे गळायचे नाही आणि खूप दाट केस होते माझे पहिले. पण आता ती डॅन्ड्रफची शॅम्पू वापरली त्यामुळे झालं की कशामुळे झालं ते काही कळतच नाही मला. पाहू शकता तुम्ही किती सारे केस निघतायत माझे असं. चला आता विचारून घेते, माझ्या आयुष आणि आरवी बाहेर जाऊन उभे आहेत, मला सांगून गेले तू पटापट तयारी कर म्हणे. चला आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा, मी पटकन डोकं विचारून घेते.
निघून गेलोय आता आम्ही घरून. आरवी पण मस्त माझ्याकडे बसलेले आहे आणि आयुष आहे तर त्याच्या पप्पांकडे बसलेला आहे. खूपच जास्त थंडी हवा चालू आहे. माझ्या स्वराज घरी खेळत होता तो, त्याला बोललो की आम्ही येतो तो अर्धा एक तासात बाजारात जाऊन, तू खेळ. तर हो बोलला तो, मी खेळतो म्हणे, जाऊन या तुम्ही. आता जातो बाजारात, जास्तचं काय नाही म्हणजे बॅग वगैरेच घ्यायचं आहे. आता तिथं जाऊन बघतो काय घेतो काय नाही, सगळं ते तुमच्यासोबत मी तर शेअरच करणार आहे. आणि म्हणजे भाजीपाला वगैरे काही चांगलं असलं तर ते पण घेऊ आम्ही संध्याकाळच्या भाजीसाठी. सारे आहेत, बघू शकता माझ्या मागे. आणि इकडे मस्त बाजार पण भरलेला आहे, भाजी वगैरे सर्व. बघू आता बॅग वगैरे घेऊन इकडून जाताना भाजी वगैरे घेऊ आम्ही. तर पुढे आहे का नागशीर नगरमध्ये जातात का पुढे? पटकनच जाऊन येऊ म्हटलं, कसं मग आरवी आयुष आणि थंडी हवा पण चालू आहे. पहिले आरवीची तब्येत खराब, तिला बोलले मी राहा म्हटलं घरी, लगेच यायचं आहे आम्हाला जाऊन, पण ते नाही ऐकले. म्हटलं जाऊ दे, थोडंसं फिरवून पण आणू आणि लवकरच जाऊ. मग कसा स्वयंपाक वगैरे पण करायचा आहे ना, यासाठी पटापट बॅग वगैरे घेऊन जाऊ आम्ही घरी. इथं का पाहू शकता तुम्ही, हे बॅगचं दुकान आहे. म्हणजे दोन थांबा मला उतरू द्या. हा चला आता जातो आम्ही मध्ये, तर तुम्हाला पण दाखवणार कोणती बॅग सिलेक्ट करतो कोणती नाही. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. येऊन गेलोय आता आम्ही बॅगच्या दुकानाच्या मध्ये. आता आयुषचे पप्पा बघतायत कोणती घ्यायची कोणती नाही. मी तर मुलांना घेऊन इथं उभी आहे, कारण माझे आयुष काही बघू देणार नाही. तुम्हाला तर माहिती किती जास्त मस्ती करतो, पाहू शकता कुठे जातोय तो. हे बघा आयुष कुठे जातोय. हा आणि माझ्या आरवीचं पण चालू आहे, मला हे घे ते घे बालवाडीत जायसाठी. ती छान वाटते, लहान आहे का जास्त? बघा ना तुमच्या हिशोबाने. माझ्या आरवीचं सुद्धा चालू आहे, मला ही घे ती घे बालवाडीत जायसाठी. असं तर म्हणजे आहे तिच्याकडे लहान बॅग, तीच घेऊन जाते मी. आणि माझ्या आयुष पण मला ही बॅग घे ती बॅग घे, असंच मुलांचं तर असंच चालू असतं, तुम्हाला माहिती आहे. आता बघू कोणती बॅग आवडते कोणती नाही ते तर तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर आता आम्ही आलो आहेत नागशीर नगरमध्ये बॅग घ्यायला. आरू इकडे कोणती घ्यायची तुला? कोणती? हा हा छान वाटते ही पण, नाही ही पण छान वाटत होती लहानच्या लहान, सॉफ्ट आहे बघा. बघा ना बरं, आरवीला घालून पाहतायत आयुषचे बाप्पा.
आयुष इकडे नाही छान वाटत आहे. प्राइस विचारून घ्या काय आहे त्याचे. पाहू शकता तुम्ही किती छान छान बॅग आहेत, म्हणजे स्पेशल बॅगचं दुकान आहे. बघा या साईडला पण बॅगच बॅग आणि माझी आरवी इकडे उभी आहे. आयुष काय करताय? हे बघा आयुषचं ना वेगळंच काही शोध आहे मध्ये चालू आहे. हे बॉक्स ओपन कर, ते बॉक्स ओपन कर, असं चालू आहे माझ्या आयुषचं. दादा इकडे अरे त्याच्याकडून चाबी घेऊन घ्या, तो चाबी हरवून द्या, शोधून जाणार आमचं पण चाबी कुठं गेली असं. चला आता मी पण पाहते बॅग, तोपर्यंत तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ही बघा ही बॅग पसंत केली आम्ही, ब्लॅक कलरची, पुमा कंपनीची आहे. याची प्राइस काय तुम्हाला मी पुढे सांगते. माझे आयुष मस्त चावी घेऊन घेऊन फिरतोय, इकडे जा तिकडे जा असं चालू आहे त्याचं. बरं झालं दुकानाच्या मध्येच खेळतोय, नाही तर आहे ना बाहेर खूपच जास्त गाड्या चालू आहेत. दाखवते तुम्हाला, हे पाहू शकता माझ्या मागे. आयुष कुठे चालला तू? हा आयुष सोबत बोलूया आपण. सर्दी झालेली आहे त्याला. दादा औषध घेऊन घेजो घरी जाऊ ना. छान आहे बॅग बघा लहानच्या लहान पोरांसाठी. आता बघू माझी आरवी पण जाणार शाळेत, तर तिला पण घेऊ आम्ही छानशी बॅग. तर आता जातो आम्ही घरी. चालता का आता डायरेक्ट? हा बरं झालं जशी पाहिजे तशी बॅग लवकर आम्हाला भेटून गेली. कसं मग टाइम नव्हता आणि स्वयंपाक पण करायचा आहे घरी जाऊन, तुम्हाला तर माहितीच आहे उशीरून जातो ना मग, यासाठी छान बॅग भेटली आम्हाला. आता जातो आम्ही थोडंसं फिरून, त्यानंतर जाऊ आम्ही घरी. आयुष बसलेला आहे ना? हा ट्रॉफिक तर खूपच जास्त असते सुरतमध्ये, 5-5 मिनिटात ट्रॉफिक म्हणजे सिग्नल लागतं, सिग्नल मध्येच खूपच जास्त उशीर होऊन जातो ना. गाडीवरच मुलांना पाण्याची ताण लागली होती, मग इथं पाणीवाला होता, मग तिथून आयुषच्या पप्पांनी पाणी घेतलं. आता पितोय माझ्या आयुष पाणी, प्यायचं नाही पण नुसतं सांडायचं आहे त्याला पाणी ना, आम्हाला सुद्धा पाणी देत नाही तो. दादा आम्हाला दे ना. हा असं पिऊन पिऊन तो आहे ना पूर्ण सांडून टाकीन पण देणार नाही असा करतोय. पाहू शकता तुम्ही, पडून जाणार ना. हा आरुईला दे, राहू दे ना बॅग टांगून राहू दे ना. हा दादाला देजो ना घरी जाऊ ना. हा बेटा दे मला पण दे ना.
माझ्या आयुष्यानं असंच करतो, काहीच वस्तू येत नाही त्याच्या हातात लागली म्हणजे. दे ना आरवीला, दे ना दादा. हा इथं आहे ना किती सारे आहे ना पक्षींचा आवाज येत आहे, तुम्हाला येत असणार आवाज, खूप छान वाटत आहे पक्षींचा आवाज ऐकून. खूपच सारे आहेत म्हणजे तिथं पक्षी. ते बघा त्या तिकडल्या झाडाला किती सारे पक्षी आहेत बघा वरती, खूपच पक्षी आहेत वरती. दादा कसा आवाज येते? हा पक्षींचा आवाज कसा येते? तुझी बॅग कुठे आहे तुझी बॅग? हा घरून कसं सांगत होता तर मी बॅग घ्यायला चाललो म्हणे, घेतली बॅग? हा दादाला बॅग घेतली? हा बेटा का नाही घेतली? हा इकडे बघ जास्त गाड्या चालतायत तिकडे पळायचं म्हणतो होता. चला आता जाऊ पटापट घरी. येऊन गेलो होतो आता आम्ही घरी. माझ्या स्वरांशला पण बॅग आवडली आणि भाजी वगैरे काही घेतली ना, कारण आहे ना बाहेर थंडी खूपच जास्त होती आणि माझ्या आयुषला पण सर्दी खोकला आहे. मग आयुषचे पप्पा बोलले की भाजी वगैरे नंतर बघू म्हणे, जे घ्यायचं ते म्हणे नंतर मी घेऊन येणार बा. तर मग असं घेऊन गेलो आम्ही बॅग वगैरे घेऊन. तर आवडली माझ्या स्वरांशला बॅग, छान आहे बॅग बघा किती सॉफ्ट कापड आहे आणि कंपनीची सुद्धा आहे, लॉंग टाईम चालणार बा. तर यासाठी तर बॅग आम्ही घेतली. कितीला घेतली बॅग? ही घेतली 300 रुपयाला. तर छान आहे बॅग. आणि आता बघते मी काय स्वयंपाक करायचा काय नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशा छानशा ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.